जय जय रघुवीर समर्थ. मनाचे श्लोक हे आपल्या मनाला केलेल्या सूचना आहेत. त्याप्रमाणे आपण जर वागलो तर आपले भरकटलेले मन आपल्या ताब्यात येईल. मनात एखादी इच्छा उत्पन्न झाली की मन इंद्रियांना राबवून ती पुरी करून घेतेच. मग ती इच्छा चांगली असो वा वाईट असो. मनाच्या श्लोकात मनाला सर्व चांगल्या सूचना दिल्या आहेत. त्यामुळे आपल्याकडून काही वाईट होण्याची शक्यता खूप कमी होते. त्यामुळे चांगल्या कर्माचे फळही चांगले मिळते. सतत सत्कर्म केल्यामुळे सात्विक वृत्ती वाढते आणि अध्यात्माची आवड निर्माण होऊ लागते. अध्यात्माची कास धरल्यास एक प्रकारची शांती आणि समाधान मिळते. माणसाला हेच तर हवे असते जीवनामध्ये. म्हणून मनाचे श्लोक नुसते वाचू नका, तर ते समजून उमजून आचरणात कसे आणता येईल ते बघावे. आज आपण मनाचा एक श्लोक व त्याचा अर्थ बघणार आहोत. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पावी जेतो स्वभावे. जनी निंद्य ते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्य ते सर्व भावे करावे. याचा अर्थ समर्थ रामदास स्वामी आपल्या मनाला समजून सांगत आहेत. जशी एखादी आई आपल्या लहान बाळाला समजावते, अगदी तसंच समर्थ म्हणतात की हे मना, हे सज्जन मना, भक्तीच्या मार्गावरती चल. आपलं मन हे चंचल असतं, ते कधी एका गोष्टीत तर कधी दुसऱ्या गोष्टीत गुंतलेलं असतं. अशा मनाला नियंत्रण आणायचं आपलं काम आहे. जशी एखादी आई आपल्या मुलाला सांभाळते, त्याला वाईट गोष्टींपासून दूर करते आणि चांगल्या उत्तमाच्या गोष्टी शिकवते, अशा चंचल मनाला समर्थ म्हणतात की हे माझ्या सज्जन मना, प्रभू रामचंद्रांच्या उत्तम अशा कधी न संपणाऱ्या मार्गावरती वाटचाल कर. त्या भक्ती मार्गावर ईश्वराची प्राप्ती त्वरित होईल. समाजामध्ये जे काही निंदनीय असेल, वाईट असेल, विकारांचं असेल ते सर्व सोडून दे आणि जे वंदनीय आहे, पूजनीय आहे त्याला आपलेसे कर. तरच व्याप, ताप, संसार यातून सुटका होईल आणि मुक्ती मिळेल. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.